लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहर आणि परिसरातील नागरिकांना शेअर मार्केटशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारचं अमिष दाखवून सायबर गुन्हेगारांकडून लाखो रुपयांना गंडा घालण्याचा प्रकार सुरूच आहे. IPO मिळवून देण्याचं अमिष दाखवून चौघांना सुमारे 93,88,560 रुपयांना फसवल्याचा प्रकार नव्यानं समोर आला. व्हॉट्सॲपद्वारे संपर्क साधून चौघांना सायबर गुन्हेगारांनी बनावट पोर्टल डाउनलोड करण्यास सांगितलं. त्यानंतर वेगवेगळ्या कंपन्यांचे IPO खरेदी करून त्यातून नफा मिळवून देण्याचं अमिष दाखवण्यात आलं. त्यासाठी वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीनं ऑगस्ट ते सप्टेंबर या 1 ते अवघ्या 2 महिन्यात हजारो रुपये उकळले. KSL नावाचे बनावट पोर्टलवर IPO खरेदी केल्याचं भासवून तक्रारदार चौघांनी ते IPO पुन्हा विक्री करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना कुठल्याही प्रकारची रक्कम मिळाली नाही. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी सायबर पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दिली. या फिर्यादीनुसार शहर सायबर पोलिसांनी अज्ञात सायबर गुन्हेगाराविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.